काय हो? पोरांले इथे घेऊ द्या.
रथाचं सुरुवात 1906 सालापासून हळवेंनी सुरू केली होती आणि काही कालांतराने त्यांच्या त्या हळवेंच्या काही काळांमुळे, वैयक्तिक कारणामुळे त्यांनी 1916मध्ये माझ्या आजोबांना, माझ्या खापर पंजोबांना अप्रोच केला की आमच्याकडून रथाचं सांभाळ होत नाही आहे, रथयात्रा चालवली जात नाही आहे, तर तुम्ही काही वर्ष चालवा. ते चालवल्यानंतर जेव्हा माझ्या आजोबांनी सुरुवात केली, त्यांना त्याच वेळेला अपत्यप्राप्ती झाली, जी त्यांची बऱ्याच वर्षापासूनची मनसा होती. त्यामुळे त्याने खुश होऊन आजोबांनी निर्णय केला की आपण आता हे स्वतः चालवू. आणि हे चालवल्यानंतर त्यांनी पूर्ण गावाला रथ समर्पण केला. त्याच्यासाठी एक सेपरेट समिती बनवली आणि त्या समितीमध्ये वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या समाजाचे लोक त्यांना एकत्र केलं. असा हा या रथोत्सव समितीमध्ये अशा वेगवेगळ्या 10 समाजाचे लोक आहेत. अशाप्रमाणे त्यांनी गावाला समर्पित केला. त्या व्यतिरिक्त इथे तुम्ही जे बघतात की आता हे सोनार, मोगरीवाले किंवा सुतार, हे सगळे लोक त्याच्यामध्ये स्वतःहून पुढाकार घेऊन सहकार्य करतात, विनामूल्य सहकार्य करतात.
बरं, या रथोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उत्स्फूर्त एक आल्हाददायक असं वातावरण आहे, एक आनंददायी वातावरण आहे. तर याच्या माध्यमातून आपण भाविक भक्तांना काय आवाहन करणार?
आम्ही या रथाची सुरुवातीपासून आतापर्यंतची एकता, समभाव हेच प्रतीक आहे. इवन आताही मी आता लोकांना तेच आवाहन करेल की जसे आतापर्यंत सगळे लोक रथाला सपोर्ट करतात किंवा या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात, तसंच एकत्र येऊन सर्वांनी एकत्र राहावं.
साजरा करतात. बरं, ओके.
धन्यवाद.
चालेल, ओके, thank you.